सहासष्टाव्या महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यभर विविध कार्यक्रम. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या शुभेच्छा. आधुनिक आणि बलशाली महाराष्ट्र घडवण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचं राज्यपालांचं आवाहन. शिवाजी पार्क इथं मुख्य शासकीय सोहळा संपन्न. येत्या काळात महाराष्ट्राला देशातलंच नाही तर जगातलं प्रगत राज्य करण्याचा राज्य सरकारचा संकल्प, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. वेव्ज मनोरंजन आणि सर्जनशील विश्वातली लाट ठरेल. जगभरातल्या मनोरंजन, गेमिंग, ॲनिमेशनचा हा अथांग सागर. वेव्ज परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी पंतप्रधानांचे गौरवोद्गार. वेव्जमध्ये येत्या काळात पुरस्कार सुरू केले जातील. मनोरंजन आणि सर्जनशील क्षेत्रातले हे जगातले सर्वोत्तम पुरस्कार असतील, पंतप्रधानांची घोषणा. ऑरेंज म्हणजे सर्जनशील अर्थव्यवस्थेला तंत्रज्ञानाच्या जोडीनं चालना देताना मानवी संवेदना आणि मानवतावादी विचार जिवंत ठेवणं ही सर्जनशील विश्वाची जबाबदारी, पंतप्रधान. राज्यातल्या विविध मंत्रालय आणि प्रशासकीय कार्यालयांच्या शंभर दिवसांच्या सुधारणा कार्यक्रमांचा निकाल जाहीर. महिला आणि बालविकास मंत्रालय प्रथमस्थानी. भारताचं पाकिस्तानविरोधात आणखी एक कठोर पाऊल. तेवीस मे पर्यंत पाकिस्तानी विमानांना भारतीय हवाई क्षेत्र वापरण्यास बंदी. पहलगाम हल्ल्याची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी करणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्या. अशा प्रसंगात देशानं एकजूट राहायला हवं, याचिकाकर्त्यांना न्यायालयाची समज. दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याचा भारताला संपूर्ण अधिकार. या लढाईत अमेरिका खंबीरपणे भारतासोबत असल्याची अमेरिकेच्या संरक्षण मंत्र्यांची ग्वाही. आणि दहशतवादाला देशातून समूळ नष्ट करण्याचा आमचा संकल्प नरेंद्र मोदी सरकार निश्चित प्रत्यक्षात उतरवेल, गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला विश्वास.